तुम्ही म्हणा मग दोन, मला नाही येत.
मला येत नाही ना ते, हिला येत ना. आईचा डोंगर, अरे काय
कसं कसं?
आईचा डोंगर.
ललाटी भंडार.
हा ते ते लावा लाव, त्याच्यावर डान्स करते तो.
याच्यात गाणं नाही लागत ना तनिष्का?
त्याच्यामुळे ना युट्यूब वरती लागते.
त्याच्यात नेट नाही दीदी.
नेट नाही दिदी त्याच्यात.
लमाटी भंडार नाही झालं ते.
<laughs> अगं असं आहे ते. हे ललाटी भंडार कसं आहे रे विहान सांग.
मला येतो, मला येतो. कोणता येतो माहिती आहे?
हा.
या ते थॉमस ट्रेनचं सॉन्ग असतं.
चू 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 चू.
बघ पाऊस येतोय, ऊन पडलं परत. हम्म.
सडा झालाय सगळं, आता सगळंच भिजलं.
आपण पण भिजूया.
आपण पण भिजूया.
तर चल तनु, आपण दया दया
हम्म, कर.
दया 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 दया.
टंगन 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 बाईचा बाईचा बाईचा.
ए तनु जा ना, दया दया.
असं बघ मला आता.
ए, तू डान्स करायचा मी म्हणतोय तर. ए, तू डान्स करायचा. दया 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 दया
तनिष्का ए इकडे उभं राहा आणि म्हणून दाखव कस.
टंगन टंगन टंगन
झालं झालं.
ए तनू.
बाईचा चांगला बाईचा चांगला बाईचा.
अगं पाऊस बंद झाला. ये रे रे पाऊस गाणं म्हणा, मग पाऊस येणार.
अरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ए गो ए गो सरी माझ्या मडके घरी
माझे मडके सावराली मडके गेले
आऊ आऊ.
बंद झाला बघ पाऊस आता.
वगैरे बंद झालं.
परत गाणं म्हणलं की मग येणार पाऊस.
आलाय.
आलाय नाही, बंद झाला. तू परत गाणं म्हण, मग येणार पाऊस बघ.
हे बघ पाऊस आहे.
अगं तू खाली पडला ना.
ए रे ए रे पावसा तुला
तनिष्का ए ते म्हण ना ग.
पैसा झाला कम, पाऊस आला मोठा.
बोलतो नानी. संगीत खुर्ची खेळायची.
नाही ते चेअर चांगली नाही एवढी.
दुसरी ती आणू.
नाही पड पडतो मी याच्यावर.
ती आणते मोठीवाली ही बाहेर.
भरपूर सांग बांधलं ना बारिश येणार
हम्म.
विहान मी खेळते वाटलंस तर.
भरपूर.
दोघं का एकच आण मग ती आण.
ती आणते.
विहान आणि तू दोघ, तुम्ही दोघंच खेळता का?
कुठं?
संगीत खुर्ची माहितीय तुला?
आणि संग संग खेळ बाबा.
कसं खेळायचं माहितीये?
इथं ठेवा.
हा.
साईड का मग?
एक स्टिक घेऊन ये.
जंगल जंगल बाजे ती कशाला?
इथेच ठेवा, इथे इथे. मग मी वाजवणार ना गाणं, कोण म्हणणार? मला गाणं नाही येत. मी अशी स्टिक वाजवणार, स्टिक वाजवायचं बंद झालं की चेअरवर बसून जायचं.
बडा बडा बड़े बड़े सया
चालेल.
जा
ए चला, बस बस या.
चल मी
तनू, तू नको खेळू त्यांच्या दोघांच्या मध्ये, एकच चेअर आहे ना. हा ये विहान, चल. राऊंड राऊंड करायचं असं. हे बघ दीदी बघ कशी करते, दीदी सारखं कर तू.
बघा ना.
मी वाजू का चेअर? अगं तनिष्का नाही ना, तनिष्का तू नाही यामध्ये, तू नाही, ते दोघांनाच खेळू दे.
हे चल, तू नाही.
तू छोटी ना, तू फक्त असं पळायचं त्यांच्या मागे.
हा, चला.
नाही तनिष्का, असं उलट नाही. एक मिनिट थांबा, ही तनू मस्त करते. तनू असं मस्त नको करू, त्यांचं त्यांना खेळू दे ना व्यवस्थित ग.
तू एक एक मिनिट बघ ना आम्हाला कसं खेळतो आम्ही तर.
हे बघ तू इथे बस तरू, ते पहिलं तू बघून घे कसं खेळतात. हा ठीक आहे, ओके. हा ए <laughs> विहान असं नाही, असं नाही, सरळ सरळ विहान, सरळ विहान, सरळ नाही, हे नाही चुकलं, असं नसतं खेळत, असं असतं का संगीत खुर्ची?
मी जिंकली.
ए विहान असं ही दीदी पळते ना तसं पळायचं. परत परत हा स्टार्ट. हा वन, हा मागे ये तू दीदीच्या.
सोड सोड, माझ्या मागून ये.
वन, जे अगोदर बसणार त्याला मग हे मिळणार, चॉकलेट मिळणार, कॅडबरी, नाही तर आईस्क्रीम मिळणार.
मी खेळते.
ओके हा आता विहानला बसू दे.
मला बाबा आईस्क्रीम आणा.
हा हा उठ पटकन, उठ उठ लवकर. हा त्याला खेळू दे, किती त्याला थोडं आहे ना समजू दे, म्हणजे त्याला कळेल.
मला हातात दे.
हा त्याला अजून माहिती नाही ना.
मला हातात दे.
वाजवा.
विहान स्टिक वाजवणं बंद झालं ना की बस. हा विहान जिंकला.
आता मी आता मा- आता मी बस.
हा ठीक आहे ठीक आहे, आता आता समजलं ना? एक मिनिट थांब थांब थांब. विहान तुला समजलं ना आता?
समजलं ना?
समजलं ना कसं खेळायचं? हे वाजवणं बंद झालं.
हे भगवान, असं खेळायचं असं.
ए
भगवान.
विहान ऐक ना. वा हा तनू कशी, तनू तू शिकवते का?
तर मी कशी करते?
हा, चल ये माझ्या मागे, आता मी बसेन याच्यामध्ये.
संगत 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 खेळते.
चल ये, चल चल. ए, ए, थांब.
तनिष्का
वाजवा ना.
हळू थांब ना, वाजवलं नाही मी अजून, वाजवते मग वा- थांबलं ना हे वाजवणं की मग लगेच बसायचं, भांडण करायचं नाही.
अरे विहान थांब.
वाजवा.
तनू मध्ये हा, तनूला हळूहळू घ्या. <laughs>
नाही, तुम्ही वाजवा का त्या?
मला नाही बसू दिलं.
मी वाजवत होते विहान, खरंच थांबवलं नव्हतं ना. जेव्हा मी हे थांबवेल ना वाजवायचं.
मी काला सांगते तुझं.
काय सांगते मी? काय काय
अहो, वाजवा ना माणूस.
बसायचं नाही विहान, हा थांब.
काय?
ए तनिष्का साईडला हो, तनिष्का तू साईडला ये. तनिष्का. काय टोचलं ग? काय टोचलं बघू दे.
तुम्ही चौरंग हे करा.
हम्म.
थांब ना.
तू तनिष्का हाय कर ग.
थांब करू. सोड ना.
काय इकडे बघ, हाय.
आणि सुसू करून येते.
तुला हाय करताय.
हॅलो हॅलो.
इकडे इकडे कर, बघून कर ना. थांब, हे बघ. हम्म.
मी आता लंगडीची संगत खुर्ची खेळायची नानी.
हम्म. कर विहान हाय.
Hello.
नानी आता
Hi. Hi.
Hello.
Hello नानी नानी नानी, लंगडीची संगीत खुर्ची खेळायची.
हम्म. अगं त्याला लंगडीच कळत नाही ना.
तुला लंगडी खेळ मला माहिती. असं असं हो, येते येते. चल मग हॉटेल मग.
येते का? अगं नाही येणार.
हो येते त्याला. हे बघा ना.
ठीक आहे करा. अगं त्याला नाही जमणार ना एवढं.
जमतंय.
ठीक आहे ठीक आहे, करा मग.
एक बार चल ये माझ्या, ये माझ्या मागून ये.
तनु तू इथे बस ग, त्यांना खेळू दे त्यांचं.
मी पण येऊ का नाही? ये ना, ये ना.
तिला तनिष्का.
अरे मी चल ना माझ्या मागून. जाते मी.
अगं पावसाचं गाणं म्हणा तनु, तू पावसाचं गाणं मग मग पाऊस येणार, त्यांना खेळू दे ना त्यांचं ग.
पाऊस आला सम सम, पुढे येतं गम गम, पैसा आला ग ग, पाऊस आला मोठा. मी जिंकले, मी जिंकले, मी जिंकले.
अरे चला
जिंकली तू. विहान पडशील खाली. हळू हळू हळू.
भैया, तू आपण संगत खेळती खेळू.
तनिष्का तनिष्का जाऊ नको, भैया गेलाय ना तनू.
हे बघ.
अगं तू इथं नको थांबू त्याला, सोड सोड सोड. खाली ये, इकडे ये. ए लागणार ते आता. तनू
संगत संगत
तू एकटी खेळ तनू, मी वाजवते. तू एकटी खेळ हा. हे गा वा.
संगत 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 संगत.
हा तू एकटी खेळते ना.
इकडे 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 इकडे.
काय इकडे?
इकडला वाजव.
नाही रेसला आता.
नाही ग.
मी चालते, इकडे बसते मी.
रेस रेस.
रेस रेस खेळायची का विहान तुला?
मला इथं बस.
तुला बसायचं, त्याला बसलाय बघ तू. ठीक आहे, तुम्ही दोघी जणी खेळाय. हम्म.
संगत संगत संगत
करा ना.
हळू हा, तिला एवढं जमत नाही हा. अगं तनिष्का उतर खाली. वाजवायचं थांबलं होतं का? वाजवायचं जेव्हा थांबेल तेव्हा बसायचं.
चल माझ्या मागे होतं मग तुला बसता येईल असेल है ना?
हम्म.
अरे, इकडला वाजवणे, इकडला.
<laughs> कोणतं हे का? ठीक आहे, हे वाजवते मी. आणि इकडे सरक तू. <laughs> मी आणि इथे बस, इथे इथे बस. हा
हा चल ये माझ्या मागे तू. अरे पळ तू.
हळू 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 तनिष्का हळू हा.
माझ्या मागे ये वाटलं तर.
तनिष्का हसू नको. वाजवायचं बंद झाल्यावर बसायचं चेअरवर, ठीक आहे? तसं बसायचं नाही, ओके?
यार तनु जिंकायला पाहिजे ना.
तनु जिंकायला पाहिजे का? ठीक आहे, दीदीला कॉंग्रॅच्युलेशन करू नये, मग तू जिंकणार थोड्या वेळात. हा.
कॉंग्रॅच्युलेशन मला देणार का?
आ?
मम्मी
अगं तनिष, ए समोर घे ग जराशी, पडशील. आ- हा, आता ठीक आहे, तुला बसू दे आता. हा, ओके, मी वाजवते परत. हा.
Thank you.
ब ठेव खाली. अगं पडेल ती, ठेव खाली. ए विहान, तुला खेळायचं का? ठीक आहे, परत. हा, आता तनुला बसू देशील ना? तनुला, तनू जिंकला आता.
पाऊस कधी येणार आहे?
पाऊस? अरे गाणं म्हण ना मग, गाणं म्हटल्यावर पाऊस येणार.
अरे कुठे?
पाऊस बंद झाला ना आता.
मग त्याला स्टोन आले ना असलं, मग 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 पाऊस येणार.
हा. काय आलं व?
गाणं म्हणलं आणि त्याला त्याला वाटलं की सॉन्ग, त्याला वाटते की एवढी पण नाही पर्यंत नाही पर्यंत नाही पर्यंत.
तनू, तनू, मी वाजवते. हा, वाजवणं बंद झाल्यावर बस. हळूहळू चेअर पडेल.
येस, तनु जिंकायचं.
हा, आता.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. आता तू कोण? तू दीदी.
आता भैया आणि तू खेळ आता.
आता आता मी वाजवते.
आणि कोण खेळणार?
हे दोघं.
जाऊया, खेळणार का? खेळ. नको नको नको, एक थांब, हळू वाजवायचं ग. खेळायचं तुला? खेळणार का?
हा, चल.
नाही नाही, तू नको वाजू, तिला तनुला जमत नाही ना ग. तू आणि भैया खेळ. विहान, तुम्ही दोघं जण खेळा.
ही दोन वाजवते.
तनिष्का, तू साईडला होतोपर्यंत बस इथे. भैया बसला होता ना, आता तुझा नंबर खाली बसायचा. बस तू तिथे. हा, ओके. तू क्लॅप क्लॅप कर फक्त. ते खेळताय, तू क्लॅप क्लॅप कर. हा.
संगत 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 कुर्ती संगत कुर्ती संगत संगत कुर्ती.
हळू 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 हळू, जोरात नाही. रचित, हळू हळू.
रचित हळू.
उलट नाही यायचं कीर्ती, उलट नाही यायचं. उलट यायचं नसतं. परत परत, हा, परत परत. पण एकदम हळू पळा तुम्ही, जोरात नका पळू ना.
मी पडू शकते अशी.
मग असं इकडनं करणं तिचं.
म्हणजे ठीक आहे.
हा, असं कर.
चल.
थोडीशी समोर घे अजून.
अरे विहान, सॉरी रचित, चली माझ्या मागून.
हम्म.
विहान, सॉरी रचित आहे ना.
हा हा, खेळ.
हा. हळू.
हळू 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 पळायचं, जोरात नाही पळायचं.
अरे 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 अरे, मी चाललेच ना. हळू हळू खेळणार नाही मग खूप मी.
हा, वॉकिंग करायचं. ओके, आता एकच राऊंड हा, मग बस मग.
<laughs> भैया जिंकला.
आता एक बाजू मी वाजवतो.
नाहीच, बस आता बस.
मी बाजू
नाही ना, अजून नाही.
नाही नाही.
मी बाजू आपण बाहेर करू ना.
काय बाहेर?
म्हणजे असं खेळू नका, म्हणजे व्हिडिओ बनवा ना आमचे खूप सारे व्हिडिओ बनवा ना.
तनिष्क, बाय बाय करा.
बाय. आम्ही आम- आमचं आमचं करतो, तू पण कर.
बाय. सबस्क्राईब करा.
तू तुझं खेळते.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझा.
आणि काय लाईक करा.
<laughs>
राईट मध्ये जोड
सबस्क्राईब करा.
राईट मध्ये चाला. राईट मध्ये.
काय बी आहे?